पहिला चेंडू आपण पाहतोय, फाईन क्षेत्रामध्ये खेळण्याचा प्रयत्न केला, फलंदाज मोहन होते आणि मोहनच्या बॅटमधून पहिल्याच बॉलवरती ठोकलाय चौकार. फलंदाज मोहनच्या बॅटमधून एक चांगली फटकेबाजी. हा चेंडू पुन्हा एकदा फाईन क्षेत्रामध्ये खेळण्याचा प्रयत्न, वारंवार त्याच दिशेला फटकेबाजी केली जाते आणि मोहनच्या बॅटमधून आणखीन एक सलगचा दुसरा चौकार. खरं तर दोन चेंडूवरती दोन मोठे फटके लगावलेत मोहनच्या बॅटमधून. CAVDHARWADI या संघ एके सांगेन कशेळ विभागातून एक नामांकित संघ आहे आणि आज मात्र या गिऱ्याचीवाडी क्रीडांगणावरती खरं तर भरपूर चांगली फटकेबाजी करत असताना तुम्हाला पाहायला मिळतं. एक मानाची आणि सन्मानाची स्पर्धा तुम्हाला पाहायला मिळते. या स्पर्धेचा जर विचार केला तर पहिला क्रमांकाचं पारितोषिक तीस हजार रुपये व आकर्षक ट्रॉफी. वॉड कमालीचा फटका, रोहित शर्माच्या स्टाईलने चेंडूला पाठवले सरळ डीप एक्स्ट्रा कव्हरच्या वरनं, बॅक टू बॅक तिसरा चौकार.
मॅच जिंकून
हा चेंडू आपण पुन्हा एकदा पाहतोय, बाची वरची कडा होती, फर्स्ट स्लिप मधून चेंडू फरार होईल लॉंग स्टॉप रिजन मध्ये. आणखी चौथ्या बॉल वरती देखील बॅक टू बॅक चार चौकार.
सुमित ढोंगरे मला.
चेंडूंवरती चार चौकार ठोकणारा फलंदाज मोहनला आपण पाहतोय.